सांगोला तालुक्यातून एक भीषण अपघाताची घटना समोर आली आहे, ज्यामध्ये पंढरपुरातील दोघांचा जागीच मृत्यू झालाय, तर यामध्ये तिघेजण जखमी झाले आहेत. ही घटना काल रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास घडली असून केवळ वळणावर कारला वळण बसले नसल्याने हा अपघात झाल्याचं समोर आलंय. काल रात्री जुनोनीवरून डोंगरगावला जात असताना डोंगरगाव नजीक असणाऱ्या ओढ्याच्या वळणावर पुलानजीक त्यांच्या गाडीला वळण बसले नाही आणि त्यांचे कारवरील नियंत्रण सुटले, त्यामुळे त्यांची कार थेट ओढ्यातील पाण्यात जाऊन पलटी झाली. गौतम गुलाब सरतापे वय सत्तर, मूळ राहणार महूद, तालुका सांगोला, सध्या ते शहा लॉन्स पाठीमागील पंढरपूर येथे राहतात. तर नाथन रामचंद्र केंगार वय सत्तर, मूळ राहणार तिसंगी, तालुका पंढरपूर, सध्या ते राहतात पिंपरी चिंचवड पुणे, अशी मृताची नावे आहेत. याबाबत ज्ञानेश्वर ठोकळ राहणार डोंगरगाव यांनी पोलिसात खबर दिली असून अकस्मात मृत्यूची नोंद झाली आहे. डॉक्टर बाबासाहेब शेती विकास व संशोधन संस्था डोंगरगाव संस्थापक अध्यक्ष मृत गौतम सरतापे व नाथन केंगार असे तिघेजण मिळून संस्थेच्या कामकाजासाठी चुनोनी येथे गेले होते. तिथून काम आटपून मृत दोघे व ललित बाबर, प्रभा सुरेंद्र यादव, नीता रावसाहेब आवळे असे पाच जण मिळून कारमधून जुनोनी हटकर मंगेवाडी राजगेवाडी येथील डोंगरगाव या गावाकडे येत होते. चालक नाथन केंगार यांचे नियंत्रण सुटलेली कार थेट गावालगत असणाऱ्या ओढ्यात घुसली, त्यामुळे त्यांचा पाण्यात बुडून मृत्यू झाला आहे. ग्रामस्थांनी प्रयत्न केला असता त्यांचा सीटबेल्ट निघाला नसल्यामुळे त्यांचा मृत्यू झाला आहे. या अपघाताचा तपास सांगोला पोलीस स्टेशनचे पोलीस कॉन्स्टेबल भातुंगडे करत आहेत.